नमस्कार, मीराचं सत्य. नमस्कार, देविकाचं सत्य आता मीराला समजलेलं असतं. त्यानंतर आता मीरा लगेचच देविकाला हॉलमध्ये बोलावते आणि बोलू लागते, काय ग देविका, का वागलीस तू असं? अचानकपणे मीराने देविकाला असं विचारल्यामुळे देविका चांगलीच गोंधळते. तिला नेमकं कळत नसतं की मीरा कशाबद्दल बोलते. आणि अशातच आता तिथे निरूपा येते. निरूपा या दोघांना बोलताना पाहते. मीरा म्हणत असते, बोल ना देविका. आणि आता मीराचा आवाज हा वाढलेला असतो इतर दिवसांपेक्षा. त्यामुळे निरूपा लगेचच बोलत असते, ए फुलवाली, कोण ग तू? माझ्या सुनेवर आवाज उठवणारी कोण तू? त्यावर मात्र आता लगेचच देविका निरूपाच्या दिशेने जाते आणि म्हणत असते, बघा ना आई, मला उगाचच बोलते. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, तू रडू नको ग, या फुलवालीला घाबरायचं नाही. आणि काय ग फुलवाली, इतके दिवस गपका मुळमुळीत होतीस, अचानकपणे तुझा आवाज कसा काय वाढला? एवढी माज आणि एवढी मस्ती कुठून आली तुला? त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्ही तर मध्ये बोलूच नका. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय म्हणालेस तू? मी मध्ये बोलू नको? विसरतेस का तू? या घराची मालकीण आहे मी आणि तू या घरातील नो. लगेचच आता निरूपाने तोंड आवर्त घेतलेलं असतं, कारण सत्याची एंट्री झालेली असते. तिला माहिती असतं की जर मी आता फुलवलीला नोकर म्हटलं तर हा सत्या मला काही सोडत नाही. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, काय ग निरूपा, काय म्हणालीस तू? नो नो काय करत होतीस तू? आणि अशातच आता मीरा म्हणत असते, तुम्ही थांबाव जरा. आणि अशातच आता मीराने पुन्हा एकदा देविकाला समोर आणलेलं असतं आणि लगेचच मीरा म्हणत असते, बोल, असं का वागलीस तू आमच्यासोबत? आणि अशातच निरूपा म्हणत असते, ए फुलवाली, काय चाललंय सांगणारच का तू? असा माझ्या सुनेला जाब कसा काय विचारू शकतेस तू? त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, धुमकेतू काय झाले सांग मला. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, या या देविकाने आपल्या घराला अक्षरशः काय समजलंय काय माहिती, हिने पूर्ण वाट लावली, आपलं तोंड कुठे दाखवायच्या लायकीचं ठेवलेलं नाहीये. आणि अशातच आता मीराने सणसणीत असं थोबाड देविकाचं फोडलेलं असतं. आता मात्र निरूपा आणि सत्या ही चांगले चाट पडतात. अशातच आता देविका मनातल्या मनात बोलत असते, च्या माईला, हिने मला एक फटका दिला पण माझी सासू काही बोलली नाही, एकदम गप गुमान उभी राहिली.
आता मात्र या मीराला चांगला झटका दिला पाहिजे. आणि लगेचच आता देविका उठते आणि बोलू लागते, ए मीरा, स्वतःला काही शाणी समजते का तू? हा, हात कसा उचललास तू माझ्यावर? बोल बोल लवकर, हात कसा उचललास तू? आणि अशातच आता मीराने पुन्हा एकदा देविकाला गचांडी पकडत थोबडवलेलं असतं. अचानकपणे आता मीरा आपल्याला थोबडवत आहे आणि आपण तिच्यावर भारी पडू शकत नाही हे आता देविकाच्या लक्षात आलेलं असतं. आणि लगेचच आता देविका म्हणत असते, मीरा मीरा माझ्याशी पंगा घेऊ नको. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काय करणार आहेस तू? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, तुला माहिती आहे ना माझे डॅड ऑबेरा बाहेर गावी आहेत, त्यांना सांगितलं ना तर खूप भारी पडेल तुला. आणि अशातच आता मीरा पुन्हा येते आणि देविकाला थोबडवते. मीरा म्हणत असते, अगं खोटारडे, आणखी किती खोटं बोलणार आहेस तू? तुझे वडील बाहेरगावी नाहीच आहेत, मुळात ते या जगातच नाहीयेत. मग सांग ना, कसं शक्य आहे तुझे वडील बाहेरगाव असणं? उगाचच माझ्या बाईसाहेबांना तू खोटी खोटी स्वप्न दाखवलीस. आणि मला सांग, खरंच तुझं पंकज बरोबरच हे पहिलं लग्न आहे का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरुपा म्हणत असते, फुलवाली, काय डोकं बिकं फिरलंय का तुझं? काय बोलतेस तू हे? त्यावर मात्र आता घाबरलेली देविका काहीच बोलू शकत नसते. तिला कळून चुकलेलं असतं की आपलं चांगलंच पाठ फुटलेलं आहे आणि इकडे वाट लागलेली आहे. अशातच आपण पाहतोय आता फुलवाली म्हणत असते, म्हणजेच मीरा, सासूबाई तुम्हाला सांगते मी, तुम्ही या देविकावर विश्वास ठेवताय, पण या देविकाने तुमचा विश्वासघात केलाय. हिचे वडील बाहेरगावी नाहीयेत, मुळात ते आहेच नाहीत. ही हिची आई आणि हिचा मुलगा म्हणजे तुमच्या पंकजच्या आधीही हिचं एक लग्न झालेलं आहे आणि त्या लग्नातून तिला एक मुलगा आहे आणि तो मुलगा तोच जो आपल्या घरी आला होता, राजवीर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरुपा म्हणत असते, ए पनवती, तुझ्या बायकोला समजवा, खरंच ही येडी झाली आहे. माझी देविका तशी नाहीये. माझ्या देविकाचं बाहेरगावी हॉटेल आहे, तिचे पप्पा लय मोठे पैसेवाले आहेत. आणि देविका तू बोल ना का, तू का शांत बसली आहेस? पण देविकाची चांगलीच बोबडी वळलेली असते, तिच्या तोंडून एकही शब्द फुटत नसतो. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता देविका बोलत असते, माफ करा मला, माफ करा. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय निरुपा म्हणत असते, माफ करा? अगं कशाला माफी मागतेस तू? या फुलवालीची माफी मागायची गरज नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता निरुपाला फायनली मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुमच्या लक्षात नाही आलं का ती माफ करा का बोलते? ती माफी माझी मागते का माहितीये का? कारण ती चुकली आहे, तिने खोटेपणा केलाय. आणि अशातच आता निरुपा कपाळाला हात लावते. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट देविका म्हणत असते, आई आई प्लीज तुम्ही मला घराबाहेर तर काढणार नाही ना? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, मला आधी सांग, ही मीरा म्हणते ते खरं आहे का? तुझे वडील बाहेरगावी नाही आहेत का? त्यावर मात्र देविका काहीच म्हणत नसते. अशातच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, बोल देविका, तो मुलगा तुझा आहे की नाही? त्यावर लगेचच आता देविका हो म्हणते. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, म्हणजे याआधी तुझं एक लग्न झालंय? त्यावर देविका हो म्हणत असते. मीरा म्हणत असते, बोल, पंकज बरोबर तुझं दुसरं लग्न आहे की नाही? त्यावर लगेचच आता देविका हो म्हणत असते. आणि अशातच निरूपा आता ओरडते आणि म्हणत असते, बोल देविका, तुझे वडील बाहेरगावी आहेत की नाही? त्यांचे 5 स्टार हॉटेल आहेत की नाही? आता मात्र निरूपाला देविकाचं पहिलं लग्न झालं असं किंवा नसो असो, लहान मुलगा असो किंवा नसो, त्याशी फरक पडत नसतो. निरूपाला फक्त देविकाचे बाहेर 5 स्टार हॉटेल आहेत की नाही हेच जाणून घ्यायचं असतं. जर 5 स्टार हॉटेल असले तर बस झालं, मग तो मुलगा का असो ना, तिला काहीच फरक पडणार नसतो असं चित्र दिसत असतं. पण जेव्हा फायनली आता देविका म्हणत असते, मीरा म्हणते तसं, बाहेरगावी माझं वडील वगैरे काहीच नाही, काहीच प्रॉपर्टी नाहीये, हे ऐकल्यावर मात्र निरूपाच्या पायाखालची जमीन सरकते आणि निरूपा लगेचच टाव फोडते. ती म्हणत असते, लुटले मी, लुटले, बर्बाद झाले मी. माझ्या पंकजला जी बायको शोधली, मला वाटलं ती अब्जोपती असेल, पण ती तर स्वतः भिकारी आहे. म्हणजे मी भिकारी सून आणली घरी. मी उगाचच या फुलवालीला भिकारी म्हणत होती. फुलवाली तर मेहनतीने पैसे तरी कमवते, पण तुझं काय ग खोटारडे? असं तसं आता निरूपा थेट देविकाला म्हणत असते आणि देविकाला ते सगळं आता सहन होत नसतं, कारण आज खूप दिवसांनी निरूपा थेट देविकाला घालून पाडून बोलत असते. आतापर्यंत प्रत्येक वेळेला अगदी डोळ्यांच्या पापण्यावर ठेवणारी आपली सासू आज आपल्याला अक्षरशः लाथेने तुडवत आहे असा भास देविकाला होत असतो. आणि देविका बोलत असते, आई आई प्लीज. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, आई म्हणू नको मला, तू माझ्या स्वप्नांचा चक्काचूर केलास तू. काय म्हणाली होतीस तू मला? बाहेर गावी तुझे मोठे मोठे फ्लॅट आहेत, पैसे आहेत तुझ्या बाबांकडे, खूप पैसा आहे, 5 स्टार हॉटेल आहेत, तसलं काय बी नाही तुझ्याकडे. म्हणजे माझ्या पंकजला फसवलीस ते सोड ग, पण तू मला हे बोलून फसवलीस. एक वेळ तू मला हे नसतं बोललीस तर गोष्ट वेगळी होती. आणि अशातच आता पंकज तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, आई काय झालंय? त्यावर मात्र आता देविका पंकजकडे धावत जाते. ती म्हणत असते, पंकज पंकज तुम्हाला सोडणार तर नाही ना? त्यावर पंकज म्हणत असतो, नाही सोनू, का सोडेन तुला? त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, पंकज आत्ताच्या आत्ता आईला घरातून बाहेर काढ. त्यावर मात्र देविका म्हणत असते, आई प्लीज असं करू नका. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पंकज म्हणत असतो, झालंय काय, मला कोणी सांगणार आहे का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच इथे फायनली आता देविकाला कायमस्वरूपी घरातून बाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.